नमस्कार, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी की नमो किसान व पीएम किसान योजनेचे 4 रुपये एकत्र जमा होणार अशा सर्व न्यूज चॅनलवर बातम्या प्रकाशित झाल्या आहे, पण असे होणार नाहीये. तरी पीएम किसान योजनेचा हा 21वा हप्ता नोव्हेंबरमध्ये आला आहे आणि 22वा हप्ता हा मार्चमध्ये येईल. तरी नमो किसानचा 21वा हप्ता झाल्यानंतर 4 महिन्यात त्याचे टाकण्याचे हे असते. तरी नमो किसानच्या हप्त्याचे हालचाली चालू झालेल्या आहेत. नमो किसान हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तो निवडणुकीच्या याच्यामुळे त्यांना फायदा होईल, त्यामुळे त्यांनी तो बाकी ठेवला आहे. आणि निवडणूक आता समज 7 फेब्रुवारीच्या दरम्यान होईल, तरी तो हप्ता 3-4 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडेल. तरी एका राज्याच्या निवडणुका असल्यामुळं त्यांना फायदा होईल, त्यासाठी ते 22वा हप्ता पीएम किसानचा टाकू शकत नाहीये. कारण टाकायचा असेल तर सर्व देशालाच टाकावा लागेल तो हप्ता. त्यामुळे फक्त नमो किसान योजनेचाच हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.